हा, भातात शिजवून मग ते काढून टाका.
बंद का? मग व्हिडिओ बी काढ नाही, स्वयंपाक बी कर नाही.
येते उकळताना.
हा,
नाही, पाण्याला म्हणतात त्या. येते होतंय त्याच्यावर आठवण ते उकरा ते पाणी होईल.
एवढं पाण्यात होईल ना?
त्यांची टाक्यावर काढून कारण की ते वीस टक्के पाणी.
हा, युरा
तेवढं नाही टाकत ना.
टाकलंय मी, आणलंय त्याच्या जवळ.
आणलं का?
घेतलं होतं मी, घेतलं होतं ना.
काढा तुम्ही, काढा काढा. ताईने घेतलं होतं ना.
राहिली ना ते.
येऊ राहिले, येऊ राहिले. ते मोठं भग हे नाही का आपल्या घरी?
हे जड आहे ना हो त्याच्यामुळे.
अं, नाही असं नाही ना. टाकलं हळद. मामा फिरवा फिरवा.
दाखव.
हा फिरवा. <laughs> आज सगळे स्वयंपाकात गुंतले.
पाणी असं जास्त वाटत नाही का?
ते काढून घ्यायचं आहे ना.
नाही ते.
नको टाकू.
त्याला दम मारल्यावर पण नंतर डबल.
मुंग्या आहे बघितलं मावशी, मुंग्या आहे. काय मागतात?
हा,
पकड बाई, खातो बाई, दाखव.
हा ठेवा ठेवा. ते ना मावसा काढताय ना. <laughs>
एक नंबर बनणार आहे बिर्याणी, आमच्याच दिसून राहिली.
सब सगळ्याचे हात दिसले, हात लागले ना तिच्या.
संध्याकाळी चार
आमचे साडू असे हात बी नसता लागलेला.
हो मावसा असते तर कोणाचीच गरज नसते.
नहीं नहीं, चलो बाजू हो जाओ, तुमको कोई समस्या नहीं.
ऐ, बी नाही दिसून आला याच्यात.
मसाला काढून घ्यायचा मग तो वेगळा.
नाही नाही, चालते.
काय नाही होत, खाता येते त्याला. चालतंय ते.
तिच्यातच मजा आहे, उसमें मजा आहे. मम्मी, तू कुठे जात होती?
चला चला.
गेलं काय?
हा.
मायलेकी चांगले
थोडं जास्त होते दाजी म्हणतात मला बायको घेऊन या.
मायलेकी चांगले होते.
मायले की.
खराब जर झाली तर तुम्हीच खा.
खराब हो गई तर तुम्ही घालो.
मग मला ओवाळणी घालवले.
काय करायचं?
मी सांगितले तुम्हाला.
जास्त झाला.
हो बाबा, पहिले तेल जास्त झालं, तपलं होतं.
कांदा टाकणं पडा ना.
फिरवायला कमी झाला कांदा आहे ना.
कांदा कमी झाला. कांदा कमी झाला त्याच्यात, कांदा कमी झाला. कांदा आणखीन पाहिजे होता. कमीत कमी एक किलो, एक दीड किलो कांदा पाहिजे होता त्याच्यात.
तिच्यात लय कांद्याचं चालते.
का राकेश, आकाश, तर कमीत कमी सांगायचं होतं ना कांदे किती लागतात त्याला.
नाही ना, कांदा घ्या ना, कांदा टा लागेल ना याच्या. याच्यात कांदा नाही टाकलेला पण.
एका किलो एक पाव.
हा, याच्यात कांदा नाही टाकलेला.
कोणता भाजला काय खाली?
हा.
जास्त तुम्ही फ्राय तर नाही केला ना? किती फ्राय केलाय?
नाही.
टाकून दिला तरी जास्त असेल तर याच्यात टाकून द्या.
नाही ना, आता याच्यातच टाकावं लागेल ना आपल्याला ते.
ते तर वरून टाकणं, लेअर नाही होणार याच्यात जास्त.
लेअर करून टाकावं लागतील ना. टाकलं नाही लागल.
हा, मसाला त्याच्यात मग रस्सा बनतो ना.
द्या बनवून खाऊ द्या लोक.
नाही नाही, ते नाही चांगला लागत. त्याच्यातलं तरी
मग काय नाही, अर्धा किलो काढून घ्या त्याच्यातलं. काय आहे त्याच्यात? मग ते एक्स्ट्राच आहे.
काढा मग थोडा.
हा. आपला मोबाईल
कळत नाही.
अव्वा.
नाही पाहिलं आम्ही.
झालं ना, किती जाता टाका ना आता.
पण आम्ही हे- त- त- ताट घ्या, हे प- बस कर उडन.
दम चांगला पाहिजे त्याच्यात.
हो, थोडं थोडं टाका.
चांगलं आहे का? चांगलं कांद्याचं.
वहिनी, टेन्शन नाही घेऊ, सगळं चांगलं बनतंय. ते पण चांगलं आहे.
आज वाटर खानदेशी हळद झाली आमच्या.
बाबा फिरवा. चिटकलं नाही पाहिजे एक पण हा.
काय रे घेतं? आकाश मामा गेला ना त्याला सांगा.
एक जण काडी ओढा खालची. चिकन हे मसाला जळण बर.
बस का?
हा बस.
थोडंसं आहे कमी. तेल उकळलं नाही पाहिजे.
हो.
असं वाटत नाही तेल जास्त झालं म्हणून.
नाही, मग ते भातात होईल ना.
काय तेल का भातात जाते नाही.
वरून भात टाकायचं आणि मग सगळं मी पर्स मध्ये ठेवून दे, पर्स मध्ये ठेवून दिलाय, पर्स मध्ये ठेवून दिलाय.
काय तो बाई.
मा बी ठेवून दे.
थोडं पाणी भेटेल काय?
हे याच्यात याच्यातलं ते गरम पाणी
अव काढायचं सांगितलं होतं, तुम्ही दिलं टाकून सगळं. चिकन राहू द्यायचं सांगितलं होतं ना.
सातूबाई, ओ सातूबाई,
टाकेले ना.
हा.
आता हे कुठं तळत बसता राहू दे.
कुठं कोणती माळ करीन त्याच्या समोरच डेक बघून चालली. कोणती माळ करीन कुठं त्याच्या पुढं डेक बघून चालली.
मग असो, आपल्याला काय, आपल्याला खायचंय.
मी त्यातलं चिकन काढता पण येतं ना हो.
कशात असं आहे का?
मसाला चिकन काढावर
<laughs> बस.
शिजायला लागेल ना.
बस झालं, बस झालं.
अहो पहिले तेलात होऊ द्यायला पाहिजे होतं ना,
एवढ्याच्या तर शिजून जाते बाई. हा,
झाकण
मग भात टाकायचा.
ते ताट घे, ते ते काढून घे सगळं तुम्ही.
कोथिंबीर वर वरून टाकणार.
याने पहिले उकडी उद्या.
कधी चाललं नव्हतं तास पाहिलं.
हा
नको आता नाही पाणी झालं ते.
हा ना म्हणे.
मग तोंड धुये, मग तोंड धुवायचंय पहिली.
कोथिंबीर वरूनच टाकू ना.
हा हा
कोथिंबीर टाकेल आहे मी, भातात टाकेल, त्याच्यात टाकेल, दोन्ही ह्याच्यात.
याच्यात ना दीदी.
थोडा आणा, थोडासा आणा.
धरणार रे हे येऊ काढू राहिला.
मा करतात ना.
मला आता हे ताट पाहिजे होतं एकदा. साथी आणता का ताट?
कोणतं मामा आणावं एकदा.
आता आता हे कमी करा गॅस, जाळ मोडा पट,
डाळवाडा मांग तर
जाळ काढायचा होता मला.
जाळ कमी करा बरं का स्वाती.
हा ना, ते काढायला पाहिजे नाही मला.
काय नाही, थोडंसं लागतच असते. आपण कुठं प्रोफेशनल आहे.
साडी वा माया आहे पोळी.
साडी पहा बरं,
साडी पाहिजे तिकडून जाळी उठला.
साडी पा
सांभाळा.
नाही नाही, तिकडून जाळीवर आला बघ.
बिर्याणी खायला पुरणार नाही. अशी आवरून धरणार.
हे धरा बरं, धरा
कशा टाकता? हा, परातून टाका.
लक्ष्मी.
होय.
त्याला खाऊ घाल.
हा तर मायचं आलं का चालू म्हणतात
नाही नाही, काही आता खायला आहे ना.
विकून टाकवा.
लेकर खातीन काय.
कलर कोथंबीर आणा पटकन.
आम्ही पोळी
कोण येत रिकाम?
हो संभार
कोण आहे रिकाम?
आणि का संभारान
मामी झालं असेल ना.
सांबार तर कलर आणा.
सांबार आणि कलर आहे मावशी, वट्यावर ठेवेल.
कलरच्या डब्या कुठे ठेवले?
तिथंच आहे वट्यावरच आहे.
आहे तिथंच वर आहे.
मेरी जान तड़पती है.
त्या अर्ध्या पत्रीच्या वर जाईन, तुम्हाला वाटतंय तसं.
हा
अ?
अर्ध्या पत्रीच्या वर जाईन कसं आता ते शिजणार नाही ते.
नाही, आता एवढंच राहीन, आता नाही येत वर.
तो म्हणे लेअर बनत नाही.
शिजेल ते.
कशाचे शिजेल?
हा ते
का
शिजेल
शिजेल.
तू तो
नाही, आता शिजणार ना गरम आहे ना.
कापून पाहिजे तांदूळ
म्हणे लेअरच बनत नाही.
तेच तर बनवायची लेअर.
तो म्हणे बनत नाही.
कंबर दुखू राहिली आता. कोणतं या ना,
थोडे माग वा.
मांगच व्हा मांगच व्हा
हे धरा ना बघून.
दाखव इकडं,
मांगच व्हा
मावशी कलर बी होता तिथं डब्बी.
कलर टाका असं गोल मोठे संभार आहे.
दाखव राहुल. टाकला येते का?
आई कांदा तळा का तिचा बंदा
अरे गोल नाही, गोल गोल गोल.
हो ना, टाकू राहिलो ना, थांबा ना.
अरे बंद हिच्यात, बंद हिच्यात टाक ना.
टाकू दे, टाकू दे, मी फिरवते चमचा.
हा
बरोबरच आहे ते.
या आता इकडं तुम्ही.
आता भात खाय ना.
भात काय भाऊ, भात
खाय ना. आता संपलं एवढं.
आता इथं आहे ना, कारिगिरी करायला ना काही आता.
तुम्ही जा तिकडे डान्स करावा.
तिकडे जाणार जा.
बस झालं.
चालवर
एक चटके लागू राहिले इथं.
नाही त्यातला आतल्या फक्त गॅसवर फक्त चिकन आहे.
जे जे मेन माणूस आहे त्यालाच पोरग परेशान कर.
पोळी आणते मी गरम.
मामा घ्या ना त्याला थोडस.
ते म्हातारी चालते
टाकू लागलो बा तू.
नाही तुम्हीच टाका, मी मोबाईल बोल, कॅमेरा चालू आहे.
हो बाजू.
हे झारा घ्या ना कोणीतरी.
हम्म. झाली बा बिर्याणी.
टाका बाबा.
काढला तर किती कमी होतो जरा
द्या आता टाकून. हो ना, आता किती दिवस राहिलाय पुरून उरतय ते.
बनणार नाही होती. पण कुठं केलंय बाई हे?
एक बनणारच होती ना.
काय माहित,
हे ते दुखून दुखत
हे दुपट असेल.
गुड घातला म्हणजे नुसतं भाकर नको. झाकण म्हणजे नुसतं भात नाही. अरे बापा रे, त्याला थोडा फिक्का भात ठेवायचा होता.
आणलं का ते?
घे ना.
घे ना वरचा, पण एवढा शिजेल नाही ना हो ते.
घ्या तो वर. वाटी मोठी आणायची जरा, वाट्यात नाही झालं.
बाई बाई, आणि काय आणलं तिच्यात?
अरे देवा, ते खराब होतात वाटते पोरीचे.
वाटीत काय होतं? पाणी होतं का काय?
हा, बस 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 बस.
रस्ता होता वाटतं.
टाका आता कांदे गिंदे मस्त.
हे घे बाय मोनी.
जा ओढलं ना.
राव, का ते पीठ आणलं की आणि चुरलं पीठ?
हा काहीच नाही, जा फक्त इस्तोय. हा चुरलं ना.
पीठ आणा कुठे इथं.
पीठ आणा.
लवकर ये बघ. मम्मी कच्चा भात चालू कर टाइम तो.
पहिले ते टाकून द्या ना.
अहो, खाऊन पाय पाहिजे, पोटा शिजते.
<laughs>
बरं, पाण्यात मिळवा ना. पाण्यात पाणी घ्या वाटी.
कोणी आहे का इथं? वहिनी कांदा टाका पहिली. हम्म,
काय एवढा कलर काढायचा का आता?
नाही आता हिरवा. हा तीन कलर होते ना, व्हाईट, ग्रीन, ऑरेंज.
टाका ग्रीन. थांबा.
का बाई, आता खडक वाटते मला.
द्या टाकून होते मिक्स.
पूर्ण टाकायचा का?
नाही अर्धाच, ते बी अर्धाच टाका.
टाका टाका अर्धा.
हम्म. मी कांदा पाहतो खाऊन थोडा.
कांदा. <laughs>
कळले ना?
हा हा इकडून टाका. जमलं.
हे हे कलर तो अजून घे बा.
नाही, कलर राहू दे, अजून लागतील जरा.
अजून पाहिजे?
हा.
पाणी आण रे भाऊ हिच्यात. एक गिलास कलर टाकायले.
मामा कुठं होते दमी दवाचे? कुठं होते?
कलर कलर घालायले अर्धा गिलास आणताय.
तुमचं तर इथे घरच होती.
कांदा खायचा.
आता वाटते भाऊ बिर्याणी. दम कुठे गेला? दम येऊ.
दम दम द्यायचा द्यायचा.
अय पीठ कुठे आहे पीठ?
पीठ आणणार आहे बापा हो.
पीठ आण, गव्हाचं पीठ आण एकदा.
मामा पीठ इकडे आहे का?
कोणता कलर?
इथं पा नाही तर घरात आहे का पा बरं.
चांगला लागते कांदा.
खा मग.
बस झाला वहिनी, लय वहिनी कांदा झालाय आता.
चांगला
तो आहे ना, नाही आता ते भाजीसाठी राखू ना.
हा, हे खाऊन पाय कांदा कसा मस्त लागतो.
नाही, मला नाही आवडत कांदा.
रुपाली, कां हे स्वाती, कांदा कमी होतच नाही.
खाऊन तर पाय.
नाही का?
बिर्याणी किती खाली मग आणि ते मिक्स होणार ना घेताना.
हा, सगळं मिक्स होईल ना अजून. आहे का पीठ मळेल इथं? हा, ते घ्या ना बाई. ते ब दम लावा लागेल ना. बंद बंद आणा ना तो.
अर्ध घ्या, अर्ध अर्ध घे त्यातलं. नाही, लय मोठं आहे ते.
घ्या ना, अर्धा आणा ना.
असं लंब करणं त्याचं.
अशी गोल गोल हे करा ना.
ते पीठ आहे तो आता घे, किती घ्यायचं काय? अरे
बस का हो? हे कांदा कशाला ठेवायचा मग?
बस बस बस.
घे दाखव.
भाजी नाही करायची का?
कर नाही का?
काही चाललंय ना भाजी भाजी.
राहू द्या एवढं हे.
हा, हे घे बघ पाणी.
अम्मा, हे बघ मला किती
हा हा, डान्स केला असेल ना बाईनं.
हा
चला.
कलर हे काय?
अजून पाहिजे?
बिर्याणी बनवतीये.
थोडेसे
बिर्याणी बनवते अम्मा.
हे घे.
हम्म.
पाणी आहे का?
हो, याच्यात पाणी तिला अजून मग आणलं भरून.
हे बघ.
तिच्या टाकी
जे बाई
तर पाणी कमी करा बाबा हे.
लय पडत बाई. कोण रोड राहिलं?
जरा बाबा, एक झाकण.
हा,
नवरदेव कुठे आहे? बिर्याणी दाखव नवरदेवाला.
पाय रे बा आकाश.
हा, तेच तर म्हणलं.
अरे जमवलं तुम्ही तर खेळ जमवला.
मग.
धरा
याला बंद करून ते करून
धरा धरा
हा, पीठ
त्याच्यानंतर झाकण ठेवून.
हा, झाकण त्याच्यावर इथं टाकून द्या आता.
मी स्टुडिओ टाकून त्याच्यावर.
धरा.
अण्णा ते पिठात बाहेर, पिठात अण्णा बाहेर.
ऑरेंज कलर.
आणा ना अर्ध.
अर्धा अण्णा रे बा.
तिथंच येतं. काय मामा,
त्याची काही गरज.
लावताना करू का?
हा.
हा, घेऊ आता तुम्ही पकड.
थांबा आता दोन मिनिटं, एवढं करू द्या ना. बस.
हे घे बा.
थांबा थांबा बाबा, दोन मिनिट.
हा, ते हवा जायला आहे ना.
हा, गॅस.
जा.
थांबा आता.
चला आता एक गाण्यावर डान्स करून येऊ.
इकडे घेऊ थोडं.
नाही नाही, दाबा दाबा.
अलीकडे तिकडे झालं लय.
नाही नाही.
हे का तेच तुम्ही म्हणून राहिले निघलं ना ते. जाऊ दे, बसले म्हणा ते पॅक बसून.
ओके, ते निघणारच, एक साईड निघणारच. दाबा दाबा बाबा.
टाका त्याच्यावर आता इस्तो.
दिसतो टाका ना कशाला तरी.
इस्तो टाकायचा ना पहिली. हा, त्यानं जमलं.
टाका टाका.
वरून
हा, टाका अजून.
घ्या, काढा अंदरचा थोडासा. बस बस बस.
हा हा, बस बस.
आता ते पांगून द्या त्याच्यावर.
चमचा द्या.
अजून घ्या बाबा, कमी पडतं.
खाली बी शिजायला लागत ना वहिनी.
नाही नाही, एवढं नाही लागत खाली. खाली जळण ना रुपाली हे होता.
हा.
बस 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 बस, तेवढं लागत पाहिजे आपल्याला एवढ्या.
स्वाती.
त्यात तिथे टाका थोडा. हा, आता ठेवा ती बिटकर.
आता ठेवा विटकर. दहा मिनिटात बिर्याणी तयार.
ती बिटकर ठेवा. चमचा देता का मला एवढा?
गरम असेल बरं.
एक कोळसा आपण आत पण टाकायला पाहिजे होता, विसरले मी. एक कोळसा आत टाकतात.
ते हे टाकतात, तूप टाकतात पण त्याच्यावर मग जाऊ द्या आता.
हा, तूप पण टाकतात आणि कोळसा पण टाकतात.
जाऊ दे बाई.
जाऊ दे आता.
चला. ही वाटी रुपाली.
परवाची.